Pune जिल्हा नियोजन समिती सदस्या, जुन्नर विधानसभा प्रमुख आशाताई बुचके तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त मोरदरा जिल्हा परिषद शाळा व पादिरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व फळवाटप करण्यात आले. तसेच ALEPHATA येथील माऊली हॉस्पिटल येथील रुग्णांना फळवाटप वडगाव आनंदा ग्रामपंचायत सदस्य वैशालीताई देवकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुभाष डोके तसेच पत्रकार व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
त्या शाळेच्या ज्या शिक्षिका आहेत, ज्या गुरु आहेत, त्या गुरु आमच्या दोन्ही मैत्रिणी वाघताई आणि फाफाळे मॅडम या दोघी विद्यादानाचं खूप छान काम करतात. आणि हे काम करताना मला आज ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्त मी त्या दोघींचाही सत्कार करू इच्छिते की खूप सुंदर काम मॅडम करताय आणि इथून पुढेही तुम्ही विद्याचं मंदिर जे तुमच्या हातात आम्ही दिलं आहे वाडीच्या आमच्या ग्रामस्थांनी, ते अजूनही छान करण्याचं काम तुम्ही कराल. तर मी ताई ये तू पुढे, ताईंचा सत्कार करू, वाघ मॅडमचा सत्कार मी डोके डोके ताई. सर्वप्रथम जुन्नर तालुक्यातील तमाम नागरिकांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. नवीन वर्ष आलेलं आहे, नवीन बऱ्याचशा आशा अपेक्षा आपल्याकडं आहेत आणि ह्या आशा अपेक्षा जपताना आपल्या आशाताईंचा वाढदिवस, ताई रणरागिणी तर तालुक्याच्या आहेत, परंतु कुठलाही प्रश्न असला तर ताईंकडे उत्तर नाही असं होत नाही. प्रत्येक प्रश्नाला उत्तर ताईंकडे असतं. ताईंनी तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. अशा आपल्या आशाताई की खरोखर कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडणारी एक कर्तृत्ववान स्त्री, आम्हाला ताईंचा तर खूपच अभिमान आहे. परंतु त्या आशाताई ह्या जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत आणि त्यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण शाळा त्याचप्रमाणे हॉस्पिटल इथे जाऊन आज आपण त्या मुलांना फळवाटप त्याचप्रमाणे शालेय साहित्य वाटप करत आहोत. आरोग्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि आरोग्याचा विषय हाताळताना आज आम्ही शाळेमध्ये येऊन ह्या मुलांना ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज फळवाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे हॉस्पिटलला जाऊनही आम्ही फळवाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे शालेय साहित्य, वही वाटप आणि पेन वाटपसुद्धा केलेलं आहे. अशा आपल्या आशाताई की कुठल्याही विषयाला वाचा फोडणारी आमची रणरागिणी, तर तिचा तर वाढदिवस, ताईंचा तर वाढदिवस आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई त्यांचे अध्यक्ष वसंतराव मुंडे साहेब, त्याचप्रमाणे राज्य सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब यांचाही वाढदिवस आहे. आज चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून ताईंनी आज मोरदरा कळमजाई हा जो आमचा परिसर आहे, इथं ही आमची छोटीशी शाळा आहे, त्या शाळेमध्ये येऊन आज आम्ही हे साहित्य, शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. त्याबद्दल ताईंना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरदरा या ठिकाणी की जे शाळा डोंगरावर आहे आणि अशा भागामध्ये कुणी सहसा येत नाही, परंतु आज आशाताई बुचके, सन्माननीय आशाताई बुचके यांचा वाढदिवस की ज्या शब्दाला घाम फोडतात आणि माणसालासुद्धा घाम फोडतात अशा प्रकारच्या रणरागिणी त्यांचा वाढदिवस, त्यानिमित्त या ठिकाणी शालेय साहित्य आणि खाऊ वाटप या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे मुंबईचे राज्याध्यक्ष वसंतराव मुंडे आणि राज्य सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचाही वाढदिवस आहे. मला या वाढदिवसांच्या निमित्ताने एवढंच म्हणावं वाटेल की ज्या शाळांकडं कुणाचंही लक्ष नसतं अशा ठिकाणी ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मुलांना शालेय साहित्य आणि भरपूर प्रमाणात खाऊ वाटप केलेलं आहे. ताईंना आमच्या शाळेतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जे काही सुभाषजी डोके असतील, वैशालीताई देवकर असतील आणि त्यांच्या समवेत आलेले सर्व कार्यकारी म्हणजे कार्यकारी सदस्य असतील त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे आमच्या शाळेला वेळोवेळी सहकार्य करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.